नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती अंतर्गत आरोग्य सेवक फिफ्टी पर्सेंट या पदासाठी अंतिम निवड यादी तसेच प्रतीक्षा यादी जिल्हा परिषद अहिल्यानगर या जिल्हा परिषदेमार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जर तुम्ही या जिल्हा परिषदेसाठी अप्लाय केलेला असेल तर या व्हिडिओच्या माध्यमातून जे अपडेट आलेले आहे ते जाणून घेऊया. तर पहा, जिल्हा परिषद अहिल्यानगर यांच्यामार्फत आरोग्यसेवक पुरुष या पदाकरिता हे महत्त्वपूर्ण अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. शिफारस यादी अर्थात आरोग्यसेवक या पदाकरिता निवड यादी आणि प्रतीक्षा यादी या दोन याद्या तुम्हाला या ठिकाणी चेक करता येणार आहे. तसेच तुमच्या नावाचा समावेश कुठल्या यादीमध्ये आहे किंवा तुमच्या नावाच्या समोर काय रिमार्क देण्यात आलेले आहे, निवडमध्ये आहे की प्रतीक्षा यादीमध्ये आहे ते तुम्हाला या ठिकाणी चेक करायचं आहे. तसेच याबरोबर आरोग्यसेवक महिला या पदाची देखील निवड यादी आणि प्रतीक्षा यादी ही दिनांक सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे, ते देखील तुम्हाला या ठिकाणी चेक करता येणार आहे. जर तुमच्यापैकी ती यादी जर तुम्ही पाहिलेली नसेल तर या ठिकाणी डाउनलोड करून तुम्हाला पाहता येणार आहे. जिल्हा परिषद अहिल्यानगर यांच्या मार्फत या ठिकाणी आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के हंगामी क्षेत्र कर्मचारी व इतर कर्मचारीमधून अंतिम निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये चेक करताना तुम्हाला चेक करायचं आहे तुमचं रजिस्ट्रेशन नंबर, अप्लाइड कॅटेगरी, तुम्ही कुठल्या प्रवर्गातून अर्ज दाखल केलेलं होतं त्या प्रवर्गाचं नाव आणि सिलेक्शन कॅटेगरी म्हणजे तुमचं कुठल्या प्रवर्गातून सिलेक्शन झालेलं आहे हे तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तर पहा जे काही निवड यादी आहेत जे सामाजिक समांतर आरक्षणाच्या अधीन राहून या ठिकाणी कॅटेगरी वाईज यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ओपन जनरलमधून टोटल पोस्ट होत्या एक्केचाळीस, तर यामध्ये पहा कॅटेगरी वाईज आहे. ओके, ज्या उमेदवारांच्या नावाच्या समोर हा रिमार्क असेल शेरा ते पाहायचं आहे. हंगामी फवारणी प्राधान्य निवड. ठीक आहे, तर तुमच्या नावाच्या समोर काय रिमार्क देण्यात आलेले आहे ते तुम्हाला या ठिकाणी चेक करायचं आहे. निवड आहे की प्रतीक्षा यादीमध्ये तुमच्या नावाचा समावेश आहे ते तुम्ही चेक करायचं आहे. या पी डी एफची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केलेली असेल, त्यावरती क्लिक करून तुम्ही हे पी डी एफ जे आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि तुमचं नाव या लिस्टमध्ये आहे का चेक करायचं आहे. ठीक आहे, सो माहिती समजली असेल तर लाईक जरूर करायचं आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कॉमेंट्स करून विचारायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.